छान.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता गुरुवार आणि मिस्टर माझे लावणार होते पारायण, म्हणजे नवनाथांचं पारायण लावणार होते. तर गुरुवारचा चांगला दिवस होता, श्रावणामधील दुसरा गुरुवार होता. तर म्हटले चला आजपासून स्टार्ट करूयात. आणि त्यांनी एक प्रण ठेवला होता, म्हणजे 9 दिवसामध्येच म्हणजे नाही का सगळं पूर्ण करायचं वाचून. 40 अध्याय असतात, ते पूर्ण 40 वाचून करायचे पूर्ण. तर म्हणजे आमचा इथला लोणावळ्यातला एक ग्रुप आहे, ते कावड असती म्हणजे नाही का चालत मढीला जातात. ते श्रावणातला जो तिसरा शुक्रवार असतो तो तिथे मढीत पोचतात आणि दुसऱ्या शुक्रवारी ते तळेगावमध्ये येतात. मी एक व्हिडिओ टाकला होता, ते तळेगावमध्ये आले होते. आणि ते जेव्हा तिथे मढीत असतात ना, तेव्हा आमचे पण घरातले माझे मिस्टर किंवा आमच्या इथं अष्टमी असते ना कामशेतला, ते सगळेजणं मिळून ताईत भरायला जातात. तर ते पण त्याच दिवशी शुक्रवारीच, म्हणजे आता 2-3 दिवसांनी ते पण तिथं मढीत जाणार आहे. त्याच्या आधीच त्यांना पूर्ण करायचं होतं. तर आधी प्रथमतः मी घरातली सगळी साफसफाई केली, कारण की आजच अध्याय ते घरात आणणार होते ग्रंथ. त्याच्यामुळे म्हटलं चला व्यवस्थित अशी साफसफाई करून घेऊयात. प्रथमतः सगळं साफसफाई म्हणजे TV unit ते सगळं धूळ वगैरे झालेली ते सगळं पुसून घेतलं, झाडून फरशी वगैरे झाली. काऊला स्कूलला पाठवलं, तिला टिफिन वगैरे, आणि मग मी माझी घरातली कामं आवरून घेतली. बेडवरची चादरसुद्धा खूप खराब झाली, कारण की मुली नाही का म्हणजे हे सांडव ते सांडव, त्याच्यामुळे चादरसुद्धा खूप खराब झाली होती. तर मी चादरसुद्धा चेंज केली बेडवरची. आणि ही चादर तुम्ही जी बघताय ती फक्त आणि फक्त मी 160 रुपयाला, मी नाही म्हणजे माझ्या मिस्टरांनी ऑनलाईन मागवली. ॲमेझॉनला जो सेल लागतो ऑफर, त्याच्यामध्ये हे ती चादर होती आणि त्यांनी ती पटकन नाही का बाय केली. उलटा असं झालं की मी त्यांना आल्यानंतर म्हटलं की ती छान आहे आणि टाकल्यावर सुद्धा खूप सुंदर वाटत होती. त्यांना मी बोलले की नाही का अजून का नाही ऑर्डर केली, 1-2 अजून पाहिजे होत्या नाही का. म्हणजे 160च्या मानाने इतकी छान, कापडसुद्धा त्याचं एकदम जाड आहे आणि दिसायलासुद्धा टाकल्यानंतर एवढी छान वाटत होती. आणि त्याच्यासोबत 2 उशांचे कवरसुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा त्याच क्वालिटीचे आहेत, खूप छान आहे, मोठे आहेत. माझी जी उशी आहे बेडवरची ती व्यवस्थित अशी त्या ह्याच्यात बसली. फक्त थोडंसं मला ते हे करून घ्यायला लागणार आहे, कारण थोडे मोठे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की ती प्लेन व्यवस्थित अशी चादर बेडवरती बसली आणि सगळं मी क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर देवपूजा वगैरे म्हणजे सासूबाईंनीच केली होती.
तर पाहू शकता इथे देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे. आता मी बाकीचं आवरत होते, त्याच्यामुळे किचन आवरायला काही वेळच भेटला नाही. आता म्हटलं किचनमध्ये जाऊयात. तर मी सगळं किचनवरचं वगैरे आवरून घेतलं.
त्याच्यानंतर मग बबू.
त्याच्या आधीची आंघोळ झाली, तिला रेडी वगैरे केलं आणि तिला कपडे वगैरे घातलं. तिला असं रेडी करत असलं आणि तिला आवरायचं म्हटलं खूप इंटरेस्ट आहे, म्हणजे मेकअप, लिपस्टिक हे ते दोघींना पण आवडतं, काऊला पण आणि बबूला पण नाही का. प्रिशा, मी तिला बबूच म्हणते, ते दोघींनासुद्धा खूप म्हणजे मेकअप ह्या गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट नाही का. आणि आता तुम्ही पाहू शकता तिचा मेकअप केल्यानंतर ती पहा तुम्हाला कसं एकदम छान असं फॅशन शो जसं काही करते असं करून दाखवती. तर पहा तुम्ही. त्याच्यानंतर मी आले आता किचनमध्ये. तुम्ही पाहू शकता किती राडा आहे, कारण की मी जेव्हा काऊला टिफिन देते त्याच्यानंतर मी किचनमध्ये काहीच आवरत नाही, बाकीचं सगळं आवरून घेते, म्हणजे झाडून फरशी किंवा घरातल्या काही गोष्टी ते सगळं आवरून घेते आणि मग जेव्हा स्वयंपाक करायचा तेव्हाच मी किचनमध्ये येते. तर पाहू शकता मी आता किचन आवरून घेतलं आहे. भांडे वगैरे सगळे जे होते नाश्त्याची चहाची ती सगळी घासून घेतलेली आहे. भांडी वगैरे घासून ठेवली, बॉटल्स सगळ्या भरून ठेवल्या, म्हणजे जेवढं किचनचं काम असतं तेवढं सगळं मी क्लीन करून घेतलं आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर मिस्टरांनी म्हणजे प्रण केला आहे, म्हणजे ते पारायण जेव्हा लावतात त्यांनी सगळं बघून आणि असं नाही का विचारूनच केलं आहे. ते जेव्हा म्हणजे वाचत असतो आपण अध्याय त्यावेळेस म्हणजे तेवढ्या दिवसांमध्ये लसूण आणि कांदा असलेलं पदार्थ खायचे नसतात, म्हणजे भाजीत मला ते वापरायचं नाही लसूण आणि कांदा. तर त्यांना मी आता भेंडीची भाजी करणार आहे. त्याच्या आधी तुम्ही पाहू शकता मी डीमार्टवरून एक नवीन हे आणलं होतं चॉपिंग पॅड, कारण की मी किचनवरती भाज्या वगैरे नाही का कांदा टोमॅटो कट करायचे. तर मला कमेंट्स आली होती की किचनवरती का करतेस, आपला किचन खूप क्लीन असतो पण तरी पण नाही का ते चांगलं म्हणजे दाखवायलासुद्धा मला चांगलं नव्हतं वाटत. त्याच्यामुळे मी पहिलं चॉपिंग पॅड घेऊन आले आणि त्याच्यावरती मी पहा सर्वात प्रथम स्वच्छ आधी ते धुवून घासून घेतलं आणि मग त्याच्यावरती पहिल्या मिरच्या चिरल्या, कारण की मला भेंडीची भाजी करायची होती. भेंडी मी लसूण मिरची थोडीशी हळद हिंग मीठ टाकून करत असते, पण लसूण मिस्टरांना खायचा नाही, त्याच्यामुळे त्यांना मी फक्त मिरची टाकून अशी भेंडी करणार होते. तुम्ही पाहू शकता किती छान. आणि जेव्हा आपण नवीन वस्तू आणतो ना त्यावेळेस आपल्याला जरा असं म्हणजे छानच वाटतं नाही का त्याच्यावरती चिरायला वगैरे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे भेंडी चिरलेली आहे आणि आता मी त्यांना लसूण न टाकता फक्त मिरची टाकून थोडीशी भेंडी करणार आहे आणि बाकीची नंतर आम्हाला करणार आहे. तर त्यांना मी फक्त नाही का म्हणजे कढईत असं जिरे मोहरी टाकली, थोडीशी मिरची टाकली, हिरवी मिरची, आणि त्याच्यानंतर भेंडी टाकली, फक्त थोडंसं हळद हिंग आणि मीठ टाकून. पण तरी पण त्यांना लसूण नव्हता, एवढी आवडली भेंडी की ते बोलले रोज मला भेंडी दिली तरी चालेल नाही का, एवढी आवडली. त्यांच्यासाठी थोडीशी केली आणि मग बाकीची आमच्यासाठी वेगळी केली.
त्याच्यानंतर माझा सगळा स्वयंपाक झाला आणि दुपारी जेवण वगैरे करून मी मुलींना वगैरे चारलं. दुपारचे वाजले होते 3 आणि मिस्टर अध्याय घेऊन आले. तर ते घरात आणताना असं पूजा वगैरे करायची असती. त्यांनी मला आधीच फोन करून सांगितलं होतं की ओवळायचं ताट वगैरे तयार करून ठेव. आणि ते आले आले असं म्हणजे ग्रंथ एक देव म्हणजे तेच असतात ना, जसं की नाथ घरात आलेत, त्याच्यामुळे त्यांची पूजा वगैरे करायची असती. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा करून त्यांना घरात घेतलं आणि देवाऱ्यात नाही का ठेवलं. त्यानंतर मिस्टरांनी सगळं पूजा वगैरे केली आणि 5 वाजता ते पारायण वाचायला बसले. रोज एकाच टायमावरती बसायला लागतं असं ते पारायणाचा एक रूल आहे की रोज ज्या टायमावर बसतोय त्याच टायमावर बसायचं 5 वाजता म्हणजे. तर नंतर त्यांनी पूजा वगैरे केली आणि पहिला दिवस असा छान असा पार पडला. पारायण खूप छान झालं, ऐकलं आम्ही, खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं घरामध्ये. आणि नंतर म्हणजे नाही का पारायण वाचून झाल्यानंतर आरती वगैरे करायची असती. हे 9 दिवसाच्या आत ते संपवणार. त्याच्यानंतर येते अष्टमी. अष्टमीचे सुद्धा मी सगळे ब्लॉग टाकणार आहे. आमच्या घरामध्येच अष्टमी असते, म्हणजे मामा सासऱ्यांची इथे कामशेतला. तर तिथे आम्ही सगळं खेळ वगैरे नाही का छानपैकी खेळतो, ते सगळे ब्लॉग मी टाकणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग आवडल्यास लाईक, सबस्क्राईब. Thank you.